शिरपूर टोल नाका व सोनगीर टोल नाक्याच्या अनधिकृत वसुलीच्या विरोधात शिरपूर फर्स्टच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी शरद मंडलिक यांनी स्वीकारले. शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर टोल नाका व सोनगीर टोलनाक्याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाअंतर्गत दिनांक पंधरा रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. शिरपूर फर्स्टच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर जवळपास अडीच तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रांताधिकारी यांनी ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारावे असा आग्रह आंदोलकांचा असल्याने आंदोलन सुरू होते. शेवटी प्रांताधिकारी आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनातील मागण्या: शिरपूर टोल नाक्याला शिरपूर तालुका व शहरातील जनतेकरता टोल माफ करावा, अन्यथा टोलनाका बंद करण्यात यावा. शिरपूर सोनगीर टोल नाक्यातील अंतर फक्त बत्तीस किलोमीटर आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या नियमानुसार साठ किलोमीटरच्या आत टोलनाका नसावा म्हणून सोनगीर टोलनाका अनधिकृत आहे, तो तात्काळ बंद करण्यात यावा. तसेच शिरपूर टोलनाका व सोनगीर टोलनाका येथील प्रशासनातील काही अधिकारी स्थानिक जनतेसोबत हुज्जत घालून अरेरावीची भाषा करतात, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. रस्त्यावर सुविधा देत नसल्याने टोल घेतला जातो, मात्र सुविधा दिल्या जात नाहीत. महामार्गावर खड्डे पडले आहेत, रस्त्याची अवस्था खराब आहे, उड्डाणपुलावरील लाईट बंद असतात, त्याची दुरुस्ती व्हावी, अशा विविध मागण्यांसाठी शिरपूर फर्स्टच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी शिरपूर फर्स्टच्या आंदोलनात विविध राजकीय पक्ष, विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
शिरपूर सोनगीर या अनधिकृत टोल वसुली विरोधात मोठा संघर्ष उभा करत आहे. याआधी शिरपूर फर्स्टने संबंधित खात्याचे मंत्री, N H I Dhule, toll प्रशासन यांना निवेदन दिले. वारंवार निवेदन देऊन आंदोलन करून देखील हे शासन प्रशासन यांची दखल घेत नाही. यासाठी आज शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर येथे माननीय प्रांताधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहे. आमची मागणी यात स्पष्ट आहे की शिरपूर आणि सोनगीर ही अनधिकृत टोल वसुली बंद झाली पाहिजे, ती स्थानिकांना माफ केली गेली पाहिजे आणि जर माफ होत नसेल तर तो टोल तुम्ही बंद केला पाहिजे. अनधिकृतला अधिकृत दाखवून तुम्ही गेल्या बारा वर्षापासून हा टोल आमच्या छातीवरती थोपटलेला आहे. याच्या विरोधात शिरपूर फर्स्ट संघर्ष करत आहे. आज प्रांताधिकारी कार्यालयासमोर आम्ही ठिय्या मांडून बसलोय. जोपर्यंत संबंधित अधिकारी, टोल प्रशासनाचे अधिकारी जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.